सावंतवाडी शहरातील मँगो हॉटेलच्या आवारात असलेल्या कॅफे मालकावर काही जणांनी हल्ला केल्याची घटना गुरुवारी रात्री सुमारे 10:30 ते 11:30 वाजताच्या दरम्यान घडली. या हल्ल्यात कॅफे मालक मोहसिन शब्बीर तांबोळी, राहणार कोलगाव दरवाजा, वैश्यवाडा, सावंतवाडी गंभीर जखमी झाला असून त्याला तत्काळ सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार आरोपी ओमकार गावकर आणि सोहेल मुजावर, दोघे राहणार सावंतवाडी, हे चारचाकी वाहनातून मँगो हॉटेलच्या आवारात आले होते. त्यावेळी त्यांच्या गाडीचा दरवाजा उघडताना तो दरवाजा फिर्यादी मोहसीन तांबोळी यांना लागला. याबाबत त्यांनी दोघांना विचारणा केली असता आरोपींनी संतापून डस्टबिनच्या डब्याने तांबोळी यांच्या डोक्यावर प्रहार केला. तसेच लाथाबुक्क्यांनी आणि हाताच्या थापटाने मारून मारहाण केली व शिवीगाळ केली. या हल्ल्यात मोहसीन तांबोळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून 7 टाके पडले आहेत. जखमी अवस्थेत त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी दोन्ही आरोपींविरुद्ध सावंतवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार महेश जाधव करीत आहेत.